अब्दुल सत्तारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकत त्यांचे सगळे काळे कारनामे शोधले पाहिजे. पुढे पुढे पहा काय होतं, असं रावसाहेब दानवे यांचा सत्तारांना सूचक इशारा दिला आहे.
सचिन वाझे यांनी नवीन माहिती दिलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
समित कदम नावाच्या व्यक्तीला देवेंद्र फडणवीसांनी माझ्याकडे पाठवलं असा प्रकारचं वक्तव्य काही दिवसापूर्वी अनिल देशमुखांनी केलं होतं. खरं तर समित देशमुखांनी याचं स्पष्टीकरण दिलं, या ठिकाणीच तो वाद संपायला पाहिजे होता. परंतु यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या सर्व नेत्यांकडून फडणवीस साहेबांवर आरोप करायला सुरुवात केली आणि फडणवीस साहेबांनी त्याच दिवशी सांगितलं होतं की तुमचं तोंड बंद करा, नसता माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. आणि आज आपण बघत असाल तर सचिन वाझेंनी पुन्हा एकदा आरोप केला की माझ्याकडे पैसे अनिल देशमुखांचे PA मागत होते आणि मी त्यांना पैसे देतो. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सचिन वाझे जर अनिल देशमुख साहेबाच्या PA मार्फत अनिल देशमुख साहेबाला पैसे पाठवत होते तर ईडीची कारवाई होऊनसुद्धा ते पैसे जर अनिल देशमुख साहेबाजवळ सापडले नसतील तर ते पैसे कोणत्या रस्त्यानं कोणत्या नेत्याजवळ पोहोचले याची चौकशी पुढच्या काळामध्ये झाली पाहिजे. अनिल देशमुख हे केवळ मध्यस्थी आहे, पण करता धरता जो कोणी आहे तो अजून याच्यातून बाहेरच आहे. मला असं वाटतं या पैशाचा शोध घेण्याच्या वाटा लवकरात लवकर शोधल्या पाहिजे आणि सचिन वाझे, अनिल देशमुख आणि अन्य ही जी सगळी चौकडी आहे यांच्यामार्फत या वाटाचा शोध नक्कीच लागेल असं मला वाटतं.
करता धरत्याचा पण शोध घेतला पाहिजे.
सत्तारांची काल रॅली होती, मोठं शक्ती प्रदर्शन होतं, मुख्यमंत्री आले होते, चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले.
खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे एक अत्यंत सज्जन, सद्ग्रस्त आणि जनतेच्या हिताच्या योजना राबवणारे मुख्यमंत्री आहे. या मुख्यमंत्र्याला सपोर्ट आहे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादाचा आणि आमच्या सगळ्या पक्षाचा. पण केवळ एकनाथराव शिंदेला पुढं करून महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या नावाखाली आणायच्या आणि त्याच्यामार्फत लूट करायची हा एकमेव धंदा चाललेला आहे. आणि माझं म्हणणं आहे सरकारची लूट करणं आणि सरकारकडून फायदा मिळवणं हा एक भाग वेगळा आहे, पण आपल्या मतदारसंघातल्या जनतेच्या जमिनी बळकवणं, निल्लोडसारख्या गावामध्ये एका स्वतंत्र सैनिकाची जमीन बळकवली, त्याचे कागदपत्र माझ्याकडे उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना फक्त काळे झेंडे दाखवलेत, खरं तर यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि यांचे सगळे कारनामे शोधले पाहिजे की यांनी कोणाकोणाच्या जमीन बळकावल्यात, कोणाकोणाच्या जमिनीवर अतिक्रमण केले, याचा शोध खरं तर राज्य सरकारने घेतला पाहिजे आणि पोलीस यंत्रणेसुद्धा याचा शोध घेतला पाहिजे. काळे झेंडवणं दाखवणं हा एक सुरुवातीचा प्रयोग आहे आणि पुढं पुढं चला बघा काय होतं ते.
नेता या कार्यक्रमाला उपस्थित नव्हता.
त्या ठिकाणी सर्व पक्ष त्यांनी गुंडाळून ठेवले, कोणालाही निमंत्रण देत नाहीत. भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, दोन्ही पक्षाला त्यांनी तिथं बोलवलं नाही. आणि त्यांचं जे वक्तव्य जर तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं, संभाजीनगर जिल्ह्यात आणि जालना जिल्ह्यात एकही मराठा नेतृत्व मी आता शिल्लक ठेवणार नाही. बाकी समाजाजवळ तर नेतृत्वच नाही, ना कोळ्याजवळ नेतृत्व आहे, ना माळी समाजाजवळ आहे, ना धनगर समाजाजवळ आहे, ना अन्य समाजाचं नेतृत्व मी पहिल्यापासून पुढे येऊ दिलं नाही. पण आता मी मराठा समाजाचं या दोन्ही जिल्ह्यातलं नेतृत्व संपुष्टात आणणार आहे आणि एक छत्री आम्हाला मी या जिल्ह्यात तयार करणार आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे.
कधी केला सर?
गेल्या अनेक वेळेस करतात ते, माझ्याजवळ केलं स्वतःजवळ, पण ते काय जाहीर सभेतून बोललं तर मग त्यांच्या मतावर परिणाम होईल, ते बोलत नाहीत. पण अशा प्रकारचं आता पालोदकर कुटुंबाचं बघा, त्या कुटुंबात फूट पाडली, एक भाऊ विरोधात दोन भाऊ संघ घेऊन फिरते आणि नुसते संघ घेऊन फिरत नाही तर त्यांना हे कामं सांगतात आणि ते कामं ऐकतात. एकेकाळी माणिकराव दादा पालोदकरचं घराणं हे प्रतिष्ठित घराणं आहे, त्यांची पुण्यतिथी त्यांनी साजरी केली, त्यांच्या काही कुटुंबाला हाताशी धरून एका बाजूला पुण्यतिथी साजरी करायची आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबातल्या बाकी व्यक्तीला हीन वागणूक द्यायची, ही नीती आहे. म्हणजे पालोदकर कुटुंबातला जो कोणी राजकारणी माणूस आहे त्यांना खाली दाबायचं आणि बाकीच्यांना हाताशी धरायचं, याचाच अर्थ मराठा नेतृत्व संपवायचं आहे त्यांना.
करता धरता आहे त्याचा पण शोध घेतला.
या पैशाचा करता धरता या राज्यातल्या सगळ्या जनतेला माहिती. हा पैसा अनिल देशमुखाजवळ नाही, त्यांच्या घराची झडती झाली तरी तो पैसा त्यांच्याजवळ सापडला नाही. याचा अर्थ पैसा आला, घेतला आणि दिला अशा प्रकारचा त्याचा अर्थ होऊ शकतो. मग तो आला कुठून, कोणाकडून जमा केला, दिला कोणाजवळ, त्यांचं नाव आलं, पण गेला कोणाजवळ हे नाव अजूनही गुलदस्त्यात आहे. मला असं वाटतं की अजून हा विषय संपलेला नाही, याला बऱ्याच वाटा फुटणार आहे आणि त्या वाटा कोणत्या दिशेनं जाणार आहे हे लवकरच आपल्या लक्षात येईल. हा तर केवळ एक बॉम्ब आहे, याच्यापेक्षा अजूनही काही लेटर बॉम्ब आमच्याजवळ पडू नयेत.